खरं तर ह्यामध्ये अमृता मानेचा मोठा वाटा आहे, कारण मला वाटतं की अमृताने ही कल्पना कदाचित सरांपर्यंत पोहोचवली होती. आणि मग अमेय खोपकर सर जे कायम मराठी माणसाच्या मागे असतात, जे कायम ह्या गोष्टींची दखल घेतात, त्यांनी स्वतः दखल घेऊन स्वतः सांगितलं की मी ह्याबद्दल बोलणार आणि मी त्यांना इंट्रोड्यूस करणार आहे. मला वाटतं ही खूप मोठी गोष्ट आहे आणि त्यासाठी मला वाटतं की पत्रकारांच्या शिवाय कुठलाच कलाकार मोठा होऊ शकत नाही, कुठल्याच गोष्टी लोकांपर्यंत पोहोचू शकत नाही. तुम्ही एक ब्रिज आहात की ज्याच्यामुळे कलाकार आणि जे पब्लिक आहे त्यांचा दुवा तुम्ही साधता आणि म्हणून कदाचित त्या कलाकृती चालतात. त्यामुळे तुमचं बोट पकडून जोपर्यंत आम्ही तुमच्यापर्यंत येत नाही तोपर्यंत तो सिनेमाही पोहोचत नाही. त्यामुळे अर्थात त्यांचा मान राखायला हवा आणि आज ते झालं, दोन दोन पत्रकारांना, ज्येष्ठ पत्रकारांना बोलवण्यात आलं, तर मला खूप छान वाटलं. मला वाटतं की ह्याहून चांगली गोष्ट अजून काय असू शकते.